वाहनातून खैर प्रजातीचा लाकूडसाठा जप्त, चिंचपाडा वनविभागाची कारवाई. नवापूर तालुक्यातील वावडी येथे रस्त्याच्यालगत चिंचपाडा वनविभागाच्या पथकाने सापळा रचला होता. चाहूल लागताच वाहन चालक पसार झाल्याने वाहनातून चाळीस हजार रुपये किंमतीचा खैर प्रजातीचा लाकूडसाठा जप्त करण्यात आला आहे. वावडी येथे खैर प्रजातीच्या लाकूडची अवैधरित्या वाहतूक होत असल्याची माहिती चिंचपाडाचे वनक्षेत्रपाल व त्यांच्या पथकाला मिळाली. या पथकाने वावडी येथे सापळा रचला. यावेळी लाकूड टीके तस्करी करणाऱ्या वाहन चालकास वन विभागाच्या पथकाची चाहूल लागली. त्यामुळे सदर चालक वाहन सोडून पसार झाला. पथकाने वाहन क्रमांक एम एच एकोणचाळीस ए ब्याऐंशीशे एक्कावन्न ताब्यात घेत तपासणी केली असता खैर प्रजापतीचे तासतूस केलेले गोल नग अवैधरित्या विनापासी, विना शिक्क्याचे लाकूड मिळून आले. सदर वाहनासह मुद्देमाल नवापूर शासकीय विक्री आगारात जमा करण्यात आला. यात खैर प्रजातीचे एकूण एकोणनव्वद नग लाकूड शून्य नऊशे बहात्तर घ मीचे मिळून आले आहे. सुमारे चाळीस हजार रुपये किंमतीचे लाकूड व तीन लाखाचे वाहन असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत चिंचपाडाचे वनरक्षक दीनानाथ कोकणी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वनगुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई धुळेचे वनसंरक्षक नीनू सोमराज, नंदुरबार वनविभागाचे उपवनसंरक्षक संतोष सस्ते, धुळे दक्षता विभागाचे विभागीय वनाधिकारी राजेंद्र सदगीर, नंदुरबारचे सहाय्यक वनसंरक्षक धनंजय पवार यांच्या मार्गदर्शनाखाली चिंचपाडाचे वनक्षेत्रपाल मंगेश चौधरी यांच्या नेतृत्वाखाली वनपाल संजय बडगुजर, सुजित बेडसे, वनरक्षक दीनानाथ कोकणी, इलान गावित, रामदास पावरा, देवमन सूर्यवंशी, अमोल गावित, शिवराम गावित, वनमजूर जयू गावित, पांड्या गावित, दशरथ गावित, अमित गावित, वाहन चालक बाळा गावित यांच्या पथकाने केली.